हिंदू धर्मामध्ये वृद्धाश्रमांची संख्या जास्त आहे, इतर धर्मियांमध्ये वृद्धाश्रमांची संख्या नाही आहे, वृद्धाश्रमच नाही. कारण इतर धर्मातली मंडळी आपल्या आईवडिलांना उत्तम सांभाळतात. आज आम्ही संत परंपरेचे पाईक आहोत, पण तरी सुद्धा आमच्याच कार्ट्यांना, आमच्याच पोरांना आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमाची वाट का दाखवावी लागते? किती दैव दुर्विलास आहे. या भारत देशामध्ये आम्ही जन्माला आलो की जिथे या मातीतनं एकेकाळी घराघरातनं सोन्याचा धूर निघायचा. श्रोते हो, इतकी श्रीमंती, अध्यात्मज्ञानाची भौतिक श्रीमंती. आमच्या गोपाळकृष्णांची तर सोन्याची द्वारका होती तर पश्चिम सागरामध्ये भगवंतांनी स्थापन केलेली. मग मला सांगा, इतक्या संपन्न देशामध्ये आम्ही जन्माला आलो, भगवंतांनी आम्हाला जन्म दिला आणि तो अनंत कोटी ब्रह्मांड नायक, सृष्टीचा निर्माता, वेदवचन एकोहम बहुस्याम, तो एकटा होता, त्याला अनेक व्हायची इच्छा झाली, म्हणून त्यांनी आपल्या मायेचा म्हणजे प्रकृतीचा आधार घेतला, पुरुषांनी प्रकृतीचा आधार घेतला आणि सृष्टीची निर्मिती केली. ही सबंध सृष्टी भगवंताची माया म्हणून कार्यरत आहे आणि मायाधीनम जगत सर्वम, सगळं जग मायेच्या अधीन आहे बरं का. आणि अशा या जगामध्ये भगवंत तुमच्या माझ्याकडून सगळं करून घेतोय. ती चितकला, ती चित शक्ती तुमच्या माझ्या आतमध्ये आहे, म्हणून तर सर्व देह चालविते, हालविते, बोलविते. आपण तिची प्रार्थना करतो ना, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्या भगवतीची आम्ही प्रार्थना करतोय, ती शक्ती रूपाने, चेतना रूपाने तुमच्या माझ्यामध्ये आहे. ती निघून गेली तर लोक म्हणतात उचला आता, काही उपयोग नाही, गर्दी जमते घरापुढे आमच्या. का? आतमध्ये असलेलं आत्मतत्व जोपर्यंत जागा आहे, जोपर्यंत पेटताय, प्रज्वलित आहे, तोपर्यंत आम्ही हलू शकतो, बोलू शकतो, सगळी कर्म करू शकतो. मग त्या भगवंतांची माऊली माझी म्हणते, या हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखांचा आरामू, परिभ्रांतासी कामू विषयावरी. या हृदयामध्ये मी रामू, हृदयात असलेला भगवंत ओळखायचा आहे ना, मग विषय चित्त होऊन उपयोग नाही. मला आज आनंद होतोय आपल्यासमोर या पुरुषोत्तम मासामध्ये सेवा करताना त्या पुरुषोत्तम भगवंताच्या गुणांचा मी परिचय आपल्याला करून देते, जी ओवी ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीत लिहिली आणि त्या भगवंताला आपण षडगुणैश्वर्य संपूर्ण असं म्हटलंय. ती ओवी आपल्या सगळ्यांना आधी सांगते आणि मग या भगवंतांना खऱ्या अर्थी कुणी जाणलं, कुणी ओळखलं? भारतवर्षामध्ये सबंध भारत ज्या दोन महापुरुषांनी, ज्या दोन दैवतांनी व्यापलाय श्रोते हो, ती दोन दैवतं आपल्याला माहिती आहेत. पहिलं दैवत आहे राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज.
की आज अयोध्येमध्ये नुसतं राम मंदिर नाही, राष्ट्र मंदिर उभारण्याचं काम चालू आहे आणि आम्ही सगळे त्या घटनेचे साक्षीदार आहोत, त्या राष्ट्र मंदिर उभारणीचे. आम्ही भाग्यवान आहोत. अनेकांनी येऊन इथे स्वाऱ्या केल्या, मंदिरं पाडली, जाळली, लुटालूट केली, सगळं केलं, तरी हिंदू धर्म संस्कृती अशी पुन्हा उभी राहिली. मला एकाने परवा विचारलं, मोहनजोदडो, हडप्पा या सगळ्या संस्कृत्या उत्खनन करून लोकांनी शोधून काढल्या, सापडल्या, म्हणले तुमची हिंदू संस्कृती कुठं सापडत नाही? मी म्हटलं हिंदू संस्कृती कुठं शोधायची गरज नाही, उत्खनन करून शोधायची तर मुळीच गरज नाही. ती तुमच्या माझ्या रोम रोमात, हाडा मासात, रक्तात, मना मनात भिनलेली आहे आणि ती या पद्धतीने दृष्टीपथात आल्याशिवाय राहत नाही. अशी आमची हिंदू संस्कृती आहे.